आमच्या बाळाला
इकडे इकडे बघ, इकडे बघ.
माऊ
इकडं इकडं माऊ माऊ.
कसं दिसतंय मबड?
हा हा टोपी नाही कसं दिसतंय? ते बघ ते बघ इकडं बघ.
ए मावड्या.
हा हा.
ज्योती इथं खटाटोप करायला काहीतरी. दीदीकडे न्यायचंय काही ती घ्यायली. गाडी इथं आपली लावलेली. आता जायचंय दीदीकडं. दीदीकडं असं काम आहे की लेकरांना जरा बरं नाही, त्याच्यामुळं दीदीकडे जायचंय आता. चला.
सर इकडे चालले तर मार्केट आणायला.
मग तुम्हाला काय घेणं देणं? तुमचं दुखायले का?
तर चाललो आम्ही बाहेर, पाठीमागे बसलेत आई आबा. इकडं आई आहे, इकडे आबा आहे, इकडे आमचं पिल्लू झोपले. बेबडा कसे झोपले ग बाळ माझ्या. काय भेटलं नाही का एवढा वेळ?
तिथं दुसरीकडे बघितलं पण दुसरीकडे पण नव्हतं.
बरं, दगड होता समोर गाडीच्या. बाबा तिकडं पुढं बघायला कुठं काय झालंय का म्हणून.
दगड
नाही काय झालं
नक्की नाही काय झालं.
खरं हे.
ठीक आहे.
मध्ये
कसं आहे?
काय पाणी देऊ?
तिथे वेगळं काहीतरी
पाणी ना
दिष्ट
घाल त्यांच्या त्याच्या गळ्यात जरा
तूच बांध. त्या बघा, हे नुसती
गळ्यात राहू देते का ती?
टॉर्चला बघायला लागली.
जीभच काढती बाहेर.
बघ तुला आत्यानं काहीतरी दिलंय.
ए पप्पा कुठं आहे? पप्पा कुठं आहे तुझा?
आत्यानं काय आणलंय हो की
बघायला तोंडाकडचं पांढरं चिपट झाले ते बायाला.
राहते ना गळ्यात तिथे.
तिथं तिथं राहील का जरा?
नाही नाही, तसं नाही ना बाबा, ते
बघा बरं.
बांधावं लागतंय ते.
बांधावं लाग
झाली या बघा.
हे एवढं आता काय करा, आता फोटो काढा. मग फोटो काढल्यावर काय करायचं ते डॉक्टरला समजत हं?
असं सरळ काढाय घाला येऊ.
इथून इतकंच काढा फोटो.
2-3 गाठी पाहिजे असे आणा इकडं.
त्याने आहे ना, काय होतंय, कुठं बी गेलं तरी काय कुणाचं बी असं नजर बिजर लागत नाही म्हणून घेतली. त्या दिवशी मला याद आली, ती बाई आली.
हिला करमना गेलं तर ते तोंडात घालायसारखी आहे ती.
हो हो
नाही नाही, तसं नाही.
नाही तिकडे येत नाहीत ग तशा बाया इकडल्यासारख्या.
घालते.
कुठं फिरला होतास म्हणा? कोण आरुष आलता का?
छत्री घेऊन कोण आलं रे?
बस घेत इथं, बस
कुठे गेलता छत्री घेऊन?
जरा 5 मिनिटं तरी थांबावं का?
इकडं बस, इथं पुढं सरका.
आणि कुठवर आलता?
येऊन गेलाय म्हणा वापस.
आलाय वापस.
त्या पुलापर्यंत आलाय, बघून बघून वापस गेला.
हा
हा गाडी लावित होता ग, त्या पुलाखाली गाडी लावली.
ते गाड्या उभा राहत उभा राहत
गाडीला जागा नाही, अलीकड मग पलीकड लावली आणि तिथून पाय आला.
लय लांब लावली गाडी.
हा होय, लय लांब तिथंच लावतोय मी दरवेळी,
लय लांब बी नका वहिनी, तेवढं लांब
लय लांब झाला, लय लांब झाला.
दरवेळी लावतो त्या पुलाखाली.
असं गळ्याला जरा थोडस.
हा ते मेडिकल नाही का तिथलं,
ती काढा अशी तुम्ही काढा. गाडी आणली का? काढा.
ती मेडिकल अलीकडलं बस स्टॉपटलं. हा
त्यांचं म्हणणं काढून ठेवायला घालायला असं का?
नाही नाही काढायचं.
आणि दीदीनं ही नवीन कपाट घेतलंय, असलं दोन दरवाजाचं. छान आहे दादा कपाट दीदी.
कपडे त्याच्या काय बाबा राडा निसता नेऊन कोंबलाय, त्याला काही केलं नाही.
हा ही ह्याच्यासोबतच आलंय की.
नाही ते मी घरचं आहे.
हा हा हे असलं आहे का इथं?
तिथे माझी
आणि ते वाढायचं नाही का?
हा पलीकडच्या साईडला आहे ते.
वाढायचा. अच्छा
आता ते का पण चालू करायलास?
इकडचा हे असं आहे. हा अरे हे असं काय लागले?
नाही ते जरा हे होतंय.
त्याला कुलप पाहिजे ते.
सगळ्याला चाव्या कुलप आहेत आबा.
हे असला ड्रावर आहे.
सामान नीट नाही लावलं त्याच्यात, काय नाही.
बरोबर सामान त्याच्यात बसलं नाही तर किती गर्दा होता इथे.
एवढे दिसायले तर ना चिल्लर मामला, त्याच्यामुळे ती घाबरल्याने करायली.
उलटी आई केली मग रात्री
काय
खारी पुडा, टोस्टचा पुडा
हा, तुला रे याला दे.
तुला काय खायचं? तुला आवडीचं सांग का खारी बिस्कुट खायचं तुला? मध्ये बाबा ती असते.
तुला.